नमस्कार मंडळी, कडकडती थंडी पडली आहे आणि त्यामध्ये आपण आज बनवणार आहोत मस्त अशी खमंग चटपटीत जवसाची चटणी. हो मंडळी, ही चटणी 2 ते 3 महिने आरामात टिकते, खूप छान चविष्ट अशी लागते आणि तेही विदाऊट फ्रीज. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी जवस घेतलेले आहे, ते मी कढईमध्ये खमंग असे भाजून घेणार आहे. सर्वप्रथम आपण जवस भाजताना गॅसची फ्लेम लो ठेवायची. थोडेसे जवस भाजले गेले की नंतर आपण हळूहळू गॅसची फ्लेम वाढवायची आहे. अवघे 3 ते 4 मिनटं लागतील आपल्याला जवस भाजण्याकरिता. जवस थोडेसे भाजले गेले की त्यामध्ये आपण 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. ही ऑप्शनल आहेत, तुम्हाला नको असतील तर तुम्ही नका घालू, काही हरकत नाही. कढीपत्तासुद्धा कडक होईपर्यंत जवसासोबत आपण भाजून घ्यायचा आहे. थोड्या वेळानंतर आपण यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता जवस भाजायला लागले की समजायचं असे उडतात, मग समजायचं आपलं जवस भाजलं गेलेलं आहे. आता लसूण घालून 2 ते 3 मिनटं लसूणसुद्धा त्याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. आता हे जवस भाजून झालेले आहेत. आपण हे एका बाजूला एका भांड्यात काढून ठेवायचे आहेत थंड होईपर्यंत. थंड झाल्यानंतर आपण ह्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, म्हणजे इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे, तुम्ही जे कोणते खात असाल ते घाला. अर्धा चमचा मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोबतच आपण ह्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत. ह्याने खूप छान अशी खमंग चव येते. तुम्हाला हवं ते तिखट घाला, काही हरकत नाही. आता इथे आपण चटणी मिक्सरच्या भांड्यामध्ये करणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही खलबत्त्या किंवा वरवंट्यावर करू शकता. आता मिक्सरमध्ये आपण ही बारीक वाटून घ्यायची आहे. हे पहा मंडळी, मस्त अशी चटणी वाटली गेलेली आहे. हे पहा, छान अप्रतिम. तर मंडळी, तयार आहे आपली अवघ्या 10 मिनिटात खमंग अशी चटपटीत जवसाची चटणी आहे की नाही मस्त आणि झटपट रेसिपी. तर ह्या थंडीमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो मंडळी, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.